नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं ना झटपटवाली वन पॉटमध्ये म्हणजे कुकरमध्ये आपण बनवणार आहोत पावभाजी. आणि खरंच पावभाजी म्हटलं ना की भांड्यांचा खूप कुटाणा होतो आणि घासायला खरंच खूप भारी पडतं. त्याच्यामुळे एकाच कुकरमध्ये आपण हे सगळी बनवणार आहोत. ना कुठेही मिक्सरची गरज लागणार नाही किंवा अजून दुसऱ्या भांड्याची गरज लागणार नाही. फक्त भाज्या कट करून घ्यायचा, तेवढंच काही ते एक लागेल. आता काय केलेलं आहे, भाज्या तर सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहे पावभाजीसाठी लागणाऱ्या. कुकरमध्ये मस्त कुकर गरम करायला ठेवलेला आहे, थोडं तेल टाकलेलं आहे आणि थोडं बटर टाकलेलं आहे, दोन्ही समप्रमाणात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर छान बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिऱ्याचा तडका द्यायचा आहे त्याला. फोडणीवर मस्त असं जिरा तडतडला की त्याच्यामध्ये टाकायची आहेत भरपूर अशी कढीपत्त्याची पाने, कारण का क ताजा जेव्हा कढीपत्ता असतो ना त्याचा स्वाद जो भाजीमध्ये उतरतो ना तो खरंच खूप भारी असतो उतरल्यानंतर, त्याच्यामुळे. आणि ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी याच्यामध्ये टाकणार आहोत आपण इथे बारीक चिरलेला कांदा. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. खरंच इथे मी कुठेही मिक्सरचा वगैरे अजिबात वापर केलेला नाही आहे. भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत फक्त हातानेच. तुम्ही पाहिजे तर कांदा टोमॅटो चॉपरमध्येही कट करून घेऊ शकता, पण मला त्याची गरज वाटली नाही. का तर आपण जर कांदा टोमॅटो चांगला शिजवला ना कुकरमध्ये, तेलावर पहिले चांगला फ्राय केला, त्याच्यानंतर शिट्ट्या केल्या ना की तो आपोआप शिजून जाणार आहे. त्याच्यामुळे मिक्सरला लावायची गरज अजिबात पडत नाही किंवा चॉपरचीही गरज पडत नाही. जरी थोडासा मोठा असला की तो शिजून व्यवस्थित तो नंतर स्मॅश होऊन जातो. त्याच्यामुळे दोन मिनटं मस्त असा कांदा छान हाय फ्लेमवर परतवून घेतलेला आहे. बघा थोडासा हलकासा गुलाबी रंग झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे ठेचलेला आलं आणि लसूण. आलं आणि लसूण मी मस्त असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तेही मिक्सरला अजिबात लावलेलं नाही आहे, कारण का ठेचल्यानंतर तो मस्तही तुम्हाला माहिती आहे ना तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे की तो चांगला शिजला जाणार. आता तोही हाय फ्लेम आपण छान परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो वगैरे ॲड करणार आहोत. सिमला मिरची मी आधीच हे केलेलं आहे, तेही बारीक चिरून घेतलेली आहे, तीही आपण आता तेलावर परतवून घ्यायची आहे, कारण का ती पटकन शिजली जाते. त्याच्यामुळे थोडीशी मस्त धुवून कट करून घेतलेल्या आहे छोट्या छोट्या क्यूब्समध्ये. आणि आता इथे टोमॅटो आणि सिमला मिरची दोन्हीही टाकून घेते आहे आणि छान आता पुन्हा हे तेलावर बटरवर छान मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट म्हणजे थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बाकीच्या मी भाज्या चिरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये फ्रोझन मटार घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर पहिले मस्त साफ करून झाल्याच्यानंतर ना गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाक मीठ टाकून सॉरी फक्त मीठ टाकून छान त्याला मग त्याच्यामध्ये आपण फ्लावरचे तुकडे त्याच्यात ठेवायचे आहे, जेणेकरून कुठे किडे वगैरे असेल तर निघून जातील. असं तर फ्लावर खरंच खूप छान होता, पण जर असेल तर आपण नेहमी फ्लावर धुताना वगैरे फक्त साध्या पाण्यातून न धुता अशा पद्धतीने धुवायचं आहे. त्यामुळे फ्लावर घेतलेला आहे तोही छान गरम पाण्यातून काढून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर बटाटा, सिमला बटाटा वगैरे घेतलेलाच आहे, फ्रोझन मटार घेतलेले आहेत, त्यानंतर गाजर वगैरे घेतलेलं आहे. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यानंतर इथे बघा आता इथे सगळं छान कांदा, टोमॅटो, सिमला मिरची छान परतून झाली ना की त्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत घरगुती. आणि त्याच्यामध्ये एक पावभाजीचा मसाला टाकलेला आहे, दहा रुपयाला जो पॅकेट असतो ना तो पुरा पॅकेट टाकलेला आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, धनाजिरा पावडर टाकलेली आहे. बेसिक मसाले आहेत आणि खरंच खूप छान आहे. चवीनुसार इथे मीठ टाकूया थोडं थोडं, म्हणजे जसे आपल्या पूर्ण भाजीला लागेल ना त्या हिशोबानेच मी मीठ टाकलेलं आहे. नंतर शिजल्यानंतर पुन्हा तुम्ही पाहिजे तर चेक करून मीठ वय कमी जास्त काय असेल ना तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पुन्हा टाकू शकता. मसाल्यांचाही काहीच प्रॉब्लेम नाही. इथे कमी जास्त जरी झाले, कमी झाले ना तर नंतर तुम्ही त्याच्या वरतून एक छान असा तडका देऊ शकता, त्याच्यामुळे व्यवस्थित पुन्हा ते मसाले लागतील. पण मी जी ही पावभाजी बनवलेली आहे ना वरतून मला तडका द्यायची गरज पडलीच नाही, इतकी छान झाली होती पावभाजी. आणि ते बघा सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे मस्त असं अर्ध बीट होता, बीट सोलून घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्या फोडी करून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा छान असा कलर आपल्या पावभाजीमध्ये उतरेल. आणि आता ह्या सगळ्या ज्या भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये आता ट्रान्सफर करून घेऊया. त्याच्यामध्ये बघा वाटाणा, गाजर दिसतोय, फ्लावर आहे, बटाटा आहे. बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं जेणेकरून त्याचं मस्त असं स्मॅशी झाल्याच्यानंतर ना थिकनेस छान येतो त्याच्यामुळे. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. भाज्या तर इतक्या कलरफुल भारी दिसत आहेत. आता ह्या सगळ्या भाज्या इथे कुकरमध्ये आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायच्या आहेत. खाली जो मसाला आहे त्याच्यामध्ये भाज्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत, जेणेकरून छान मसाला सगळ्या भाज्यांना एकसारखा लागेल. हलक्या हाताने ठेवायचा आहे कारण का कुकर भरून भाजी झालेली आहे. आणि आता हे न्यू इयर येतोय त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने न्यू इयरसाठी घरच्या घरी जर पार्टी करत असाल किंवा आपल्या फ्रेंड्सला किंवा लहान मुलांना वगैरे आपण पार्टी वगैरे देतो ना त्यांना जर बनवत असाल ना तर एवढीशी भाजी भरपूर होते प्रत्येकाला. आणि इथे बघा छान मिक्स करून झालेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी पण जास्त एकदम टाकू नका, नाही तर एकदम पातळ ती चांगली लागत नाही, थोडीशी दाटसर असते ना तेव्हाच चांगली लागते. त्याच्यामुळे मी इथे अर्धा कुकर भरेल एवढंच पाणी टाकलेलं आहे. जवळपास मी एक छोटा ग्लास भरून टाकलेला आहे पाणी. आणि कसं भाज्यांचं आपलं थोडंसं पाणी असतंच ते सुटतंच, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण मी ते आता पुन्हा अजिबात वापरणार आहे नाही आहे. पहिले सगळं व्यवस्थित भाजीला पुरेल असंच मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकर लावून, कुकरचं झाकण लावून त्याच्या मस्त पाच सात शिट्ट्या काढायच्या आहेत, जेणेकरून भाज्या छान अशा शिजल्या जातील त्यासाठी.
आता इथे बघा पाच सहा शिट्ट्यानंतर मस्त असं शिजल्या गेलेल्या आहेत भाज्या. कुकर थंड आल्यावर मी झाकण काढून ठेवलं होतं आणि आता हे स्मॅशर स्मॅशर सॉरी स्मॅशरच्या साह्याने छान असं स्मॅश करून घ्यायचे आहे. भाज्या एवढ्या चांगल्या शिजल्या होत्या ना की स्मॅश करायला पाच मिनटं पण लागली नाही, इतक्या इझिली मस्त अशा त्या स्मॅश झाल्या. आणि बघा त्याचा थिकनेस किती आहे. तुम्हाला इथे जर कन्सिस्टन्सी जर ॲडजस्ट करायची असेल ना तुम्ही ॲडजस्ट करू शकता, थोडंसं पाणी टाकू शकता किंवा टेस्ट चेक करा, कुठे मसाला वगैरे कमी असेल किंवा अजून मीठ कमी असेल तर इथे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. असंच टाकलात तरीही चालेल किंवा एक तडका पॅनमध्ये मस्त असं मिक्स करून टाकलात ना तरीही चालेल. मी काहीच केलेलं नाही आहे, फक्त गरम केलेली आहे, कोथिंबीर फक्त वरतून टाकलेली आहे आणि छान अशी आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. आणि आता इथे आपण पाव गरम करायला ठेवूया. आता इथे मस्त प पॅन गरम करायला ठेवलेला आहे, पॅनला बटर लावून घेतलेलं आहे छान असं. त्याच्यानंतर दोन पावमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि ते आता दोन्ही साईडने छान शेकवून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला मस्त असं बटर लावायचं आहे, कारण का त्याच्याशिवाय पावभाजीला मजाच येत नाही. आणि ते छान असं बटर लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं मस्त असं गरम केलं ना की ते गरमागरम खायला खरंच खूप भारी लागतं. आता दुसऱ्या साईडलाही मस्त बटर लावून घेतलेलं आहे. थोडीशी एक साईड शेकली गेली की आपण पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडलाही मस्त असं शेकवायचं आहे. मुलांना काय काय मस्त चीजवालं पावभाजी आवडते किंवा कोणाला पनीर पावभाजी आवडते, तर त्याच्यानुसार तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. किंवा आता पनीर पावभाजी असेल तर तुम्ही वरतून पनीरचे पीसेस फ्राय वगैरे करून टाकलात तरीही चालेल. आता इथे बघा प्लेटिंग लावलेले आहे मी, मस्त असं पावभाजी ठेवलेली आहे, त्याच्यावर गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे, साईडला कांदा लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर मस्त असे बटरी पाव घेतलेले आहेत, मस्त बटरमध्ये दोन्ही साईडने छान शेकून पाव घेतलेले आहेत. आणि मुलांसाठी आवडीचं मस्त चीज पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये मस्त असं वरतून गरमागरम पावभाजीवर चीज किसून टाकलात ना तर त्याची टेस्ट जी असते ना ती नेक्स्ट लेवल असते, खरंच खूप भारी लागते. आणि तुम्हाला जसं बोलली अशी एका पॉटमध्ये एका कुकरमध्ये मस्त अशी आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे. आणि वरतून पुन्हा अजून मी इथे थोडंसं बटर ॲड करते जेणेकरून तो छान मेल्ट होईल. आणि इतकी टेस्टी अशी पावभाजी इथे आपली तयार झालेली आहे ना. फायनल लुक बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे. बीट टाकल्यामुळे मस्त नॅचरल कलरही येतो, दुसरा फूड कलर वगैरे वापरायची गरज पडत नाही. आणि आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.